Lok Sabha निवडणुकीत महायुतीनं ठाण्याची जागा जिंकली. शिंदे गटाचे नरेश म्हस्के ठाण्यातून विजयी झाले. त्यांनी ठाकरे गटाच्या राजन विचारेंचा पराभव केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कर्मभूमी ठाणे असल्यानं ही जागा त्यांच्यासाठी महत्त्वाची होती. ठाण्याची जागा खेचून आणत शिंदेंनी वर्चस्व सिद्ध केलं. नवी मुंबईतील दोन विधानसभा मतदारसंघातून म्हस्केंना चांगली आघाडी होती. या दोन्ही जागा भाजपकडे आहेत, पण आता तिथेच भाजपची डोकेदुखी वाढली आहे. Navi Mumbai भाजपमध्ये दोन गट आहेत, आमदार गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे अशा दोन गटांमध्ये नवी मुंबईतील भाजप विभागला गेलाय. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. नाईक यांच्यासोबत मतभेद झाल्यानं मंदा म्हात्रे राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेल्या, पण त्यानंतर राजकीय परिस्थितीचा अंदाज घेत नाईक देखील भाजपामध्ये गेले. त्यानंतर नाईक विरुद्ध म्हात्रे असा सुप्त संघर्ष सुरूच राहिला. आता हा संघर्ष पेटू लागलाय. बेलापूरच्या आमदार असलेल्या मंदा म्हात्रेंनी वाशीत जनसंपर्क कार्यालय सुरू केल्यानंतर माजी आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी बेलापुरात शक्ती प्रदर्शन केलं. संदीप नाईक यांनी बेलापूरमध्ये त्यांचं कार्यालय थाटलं. मंदा म्हात्रेंना विधानसभेत पाठवणाऱ्या दिवाळे गावात आता संदीप नाईक सक्रिय झालेत. त्यांनी दिवाळीमध्ये आषाढी एकादशी आधीच कार्यक्रम घेतला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीआधी वातावरण तापलंय. मंदा म्हात्रेंच्या मतदारसंघात संदीप नाईक अधिकाधिक सक्रिय होत आहेत. नाईक आणि म्हात्रे यांच्यातून विस्तवी जात नाहीये, पण आता हा संघर्ष आणखी पेटण्याची शक्यता वाढली आहे. दिवाळे गावात पडलेली ठिणगी आता भाजपचं नवी मुंबईत दिवाळ काढणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news 24.